बसल्या का येईन बाई? <laughs> अमाय, <laughs> या ना, या बसा. काही आल्या तर? आत्ताच आली, <laughs> आत्ताच आली. तुम्ही दिसल्या नाही म्हणून विचारलं तिने, निकिता आले तर ते म्हणे आई आहेत म्हणे, हा, आराम करून राहिल्या म्हणे. काय म्हणते, तब्येत कशी काय आहे? माझी तब्येत चांगली आहे, मला काय झालं? मला नाही होत काही. नाही नाही, <laughs> बरं ना माय, काही होत नाही तर <laughs> चांगलंच आहे ना. कुठं बाप्पा दवाखाना मागा लावून घेता, चांगलंच आहे, नाही होत तर चांगलंच आहे असं विचारलं. असं काय? <laughs> बसा ना मग. हो, <laughs> बसतो ना. आई, आता किती धुना चहा ठेवतो ना मी. हो, ठेव ना. फिक्काच ठेव जो <laughs> फिक्काच ठेव जो, ठेवशील नाही तर गोड. मला गोड चहा करायची सवय आहे तुली. माय बाई हे आल्यापासून जरा गोड चहा करते. साखर किती महाग झाला बापा, 5 रुपये वाढले म्हटलं. इन बाईले म्हटलं किलोच्या मागे 5 रुपये वाढले. सांग बाई बुडी, आता सांग, आता माझ्या आईला का चहा करू नाही का मी? हां, साखर किती महाग झाला म्हणते. आता माझ्या आईला कशाला सांगा लागते 5 रुपये साखर मागे वाढले म्हणून? म्हणजे समोरच्या व्यक्तीला चहा प्यायचा असला तर पेत नाही कधी. अशी नाटकी आहे बुडी. एक तर दुसऱ्या चार वेळा चहा पिते, पण कोणी आलं म्हणजे परीमध्ये साखर महाग झाली म्हणते. लहान झाली का ते या बुडीची? हो, माहीत आहे मला 5 रुपये वाढले, पण माझे आई बाबा आता आले की नाही तर भरपूर किराणा घेऊन आले म्हटलं. 15 किलो साखर आणली, 15 किलो तेलाचा डब्बा आणला, डाळी आणल्या. पाहिलं नाही का तुम्ही? तुम्ही घेऊन पाहिले नाही तिकडच्या घरात काय आणलं काय नाही तुमच्या इने वायना? तर पाहा ना, 6 महिन्याचा किराणा घेऊन आली म्हटलं माझ्या आई 6 महिन्याचा. असं काय? मग काय नवाई केली माया आणलं तर? पोरीच्या घरी जसं खाली हात जातच नसतात. लेकी बाईले दिल्यानं काही कमी नसते होत काही. आ, काय झालं आणलं तर? त्याच्या लेकीसाठीच आणलं हाय की नाही इन बाई? बराबर बोलली की नाही सांगा. तुमची लेकन तुमचा जवाईन तुमची नातच खाईन की नाही? आ, मला काय लागते एकल्या जीवाले? काहीच लागत नाही. एक खेप जेवले की डबल जेवतही नसतो मी. मग काय झालं आणलं तर? मला काय सांगून राहिली? 6 महिन्याचा किराणा घेऊन आली माई आई. का म्या सांगितलं होतं का ती आईला किराणा आणायचं? पाहिलं इन बाई, तुमची पोरगी कशी बोलते मला पाहिलं? नाव बदला माया होते, सासू खराब आहे म्हणून. नाही नाही, तसं काही नाही. म्हणजे मी मनानंच घेऊन आली. आता आली म्हटलं खाली हात काय जा, तर घेऊन आली. बरं केलं ना, बरं केलं. आता तुमच्या पैशावाल्या लोकायले काय गोट आहे बाई? हा, 5-6 हजाराचा किराणा म्हणजे काय आहे? 5-6 हजार तुमच्यासाठी आहेत काय? मग आणलं तर काय नवाई केली? याच्यान बी लोक करतात म्हटलं. मग नाही तर काय, लय करतात लोक, लय करतात. ज्याच्या घरी पैसा असला की नाही ते लेकीले लय दान करत असतात.
हो, म्हणजे किती केलं तर कमीच आहे या बुडीले. देत राहा नुसतं, देत राहा म्हणते, हां, देत राहा म्हणते नुसतं. मग बस लोक दान करत राहतात आणि लगे तुमचं कर्तव्य काय? तुमचं लय कब्बर चहा पाण्याची कर्तव्य नाही आहे, अशी बोलत राहते एवढी. म्हणून तर माझं तिचं पटत नाही मग. निकिता, चुप बस, राहू दे, काही तोंड तोंड येऊ नको. फालतू कसं शब्दानं शब्द वाढते. तुला पहिलेच म्हणून मी येऊ नको इथं, आता आली तर मग चुप राय. हां, मी तर म्हणतो तुला आताही चाल, चालतं का आमच्यासोबत? एवढा मोठा किराणा तुझ्या घरी आणून दिला, आम्ही तुला वागू नाही शकत का निकिता? काय फुसफुस करून राहिल्या हो दोघी मायले की ऐकू नाही येत मला. गराड्या करत असतील माई. नाही नाही, जाऊ दे आता. तुमचं सर्वांचं म्हणणं पटलं मला की खरंच मी आईच्या घरी राहायला पाहिजे, चिवच्या हाल नाही उद्यायला पाहिजे, सर्वांचं म्हणणं पटलं मला. पण माहिती आहे काय, नाही जाऊ दे, पाहिजे ना मी आता किती दिवस ही बुडी मला राहते तिथं. आई तू सांग मला, तुझ्या घरी येऊन मी करू काय? कोण्या कोण्या पोरीचा निभाव झाला आई वडिलाच्या घरी? आई असं म्हणतात ना, जुने लोक असं म्हणून गेले ना की मायबापाच्या घरी किती काही असलं तर पोरीच्या काहीच कामाचं नसते ते, त्याच्यावर तुमच्या सुनीचं राज्य आहे आता, समजलं ना? म्हणून नवऱ्याच्या घरची चटणी भाकरही चांगली, पण आईच्या घरची मायबापाच्या घरची पुरणाची पोळी पण काहीच कामाची नाही, असं जुने लोक सांगून गेले ना. मग नाही, किती दिवस राहणार आहे मी तुझ्या घरी सांग? 1 वर्ष 2 वर्ष याच्यावर तर राहणार नाही. नाही कसंच ते कोणती पोरगी घरीच चांगली दिसते. आहेत तर आहेत लोक खराब, सुधरतीनच, मी त्यांना सुधारायचा प्रयत्न करीनच. कसं आहे, माझं घर शेवटी मलाच हँडल करावं लागेल नाही. तुझ्या घरी येऊन मी काय राहू? मी तुला सांगतो ना की माझ्या नवऱ्याने मला 2 टाईम दारू पिऊन मारले नाही, तरी पण माझ्यात मार खायची ताकद आहे, आहे माझ्यात ताकद. पाहिजे तू तुझी पोरगी तुझ्या जवळ सुधरूनच दाखवील. मग म्हणजे कशाला मी तू लागलं चुले घेऊन जाय, चुले घेऊन जाय, तुझ्या शाळेचं नुकसान होऊन राहिलं, पण मी नाही येत. मला यांनी सरळ करूच द्या तू आता किती त्रास द्यात मला, कसं काय करतात पाहूच दे मला. आता मी शिकलेली आहे, मी काही पण करू शकते, समजलं ना? मग मला माहीत आहे तुम्ही पण मला वागू शकता, तुम्हाला कशाचीच कमी नाही आहे. पण नाही, तुम्ही ज्या घरात दिलं नाही मला त्याच घरात ना त्याच घरात राहायचं आहे. पाय बाई निकिता, तुझ्या हट्टीपणापुढे तर हात टेकले बाई आमची, नाही तर आम्ही तुले म्हणून राहिलो की चाल आमच्यासोबत चाल, काही राहू नको या कबाडखान्यात, काही ढंगाची लोक नाही आहेत ही, यायला कदर नाही आहे निकिता, तू यायला कदर नाही आहे. जोपर्यंत तू यांच्यासोबत राहशील ना तोपर्यंत तुला त्रासच देतील. जेव्हा आपण त्यांच्यापासून दूर होशील ना तेव्हा त्यांना तुझी किंमत समजीन. म्हणून त्यांना थंड करायसाठी तू चाल आमच्यासोबत, 2-4 महिने तरी चाल, पुरी यांची थंडी चांगली. बरं ठीक आहे, पाहतो मी 8-15 दिवस पाहतो यांची काय हालचाल आहेत. हे नाही जर सुधारले ना तर मी खरंच चालली येईन, स्वतःहून चालली येईल मी अमरावतीला. पाय मग तुया मनानं, तुया निर्णय शेवटी शेवटी तुयाच आहे, तू काही कोणाचं ऐकत नाही. काय झालं माय बाई, काय गोट चालू आहेत माय माय लेकीच्या, मले बी सांगा. आ काही नाही, असंच <laughs> असंच तिला म्हटलं किराणा आणला म्हटलं तर काही जसं डबे गिब्बे भरून ठेव म्हटलं. आता बरेच कामं पुरतात ना, नाही काय? आता घरही चांगलं करावं लागते, लीप लाप हे ते, बरेच कामं पुरतात. म्हणून मग जसं म्हटलं तिले ते किराणा सोड म्हटलं, तो खराब होईल आणि डबे डब्यात भरून ठेव म्हटलं. हो, आता घरच्या बाईले कामं पुरतातच बाई. हा कर म्हटलं की कामं करावंच लागतात. बाई तर पुरी जिंदगी गेली निकिताची आई, तुम्हाला सांगतो <laughs> पुरी जिंदगी गेली बाबा कामात, वावरातलं घरचं करू करू कंबळलं मुळलं माय.
सांगा ताई बुडी थोडीशी पाय नाही बाजूला करून राहिली, मायले जागा नाही राहिली बसायला. या ना बाई बसा ना का डोक्यावर बसताय का माझ्या आईच्या? हा एवढे तर माणूस की नाही. आणि म्हणते माय का मळलं मळलं ते कामं करू करू कोणता ताजमहल बांधला ना कामं करू करू, काहीच तर नाही केलं, काहीच नाही केलं, पोराला वळण नाही लावलं. आई करतो मग मी चहा.
हो जाय कर. हो ना बाई, आता काम तर करावंच लागतात. हां, कामं करावंच लागतात. <laughs> अजून काय म्हणता? तसं पाहुण्याने कुठे काम गिम पाहिलं की नाही? हां, पाहुण्याला कुठे काम पाहायला लावा. म्हणजे कसं तिथं होते अमरावती, तर तिथं बी तर काही करत नव्हते ते. हां, तर इथं तर असं वाटलं गावात करतील, तर मग कसं गावातही काही म्हणजे काही पाहिलं पाहिलं की नाही पाहिलं? आता गावात शेतीशिवाय पर्यायच नाही आहे, दुसरं कोणतं काम आहे गावात? ते तरी अमरावतीत समजा या कंपनीत त्या कंपनीत कुठं ना कुठं दुकानात म्हणा, कुठंही प्रायव्हेट नोकरी कुठेही लागू शकली असती त्यांनी. पण खेडेगाव म्हटलं तर शेतीशिवाय पर्यायच नाही खेड्यातल्या लोकांना. म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे, माझ्या पोरगं गावी आहे काय? माझ्या पोरगं काम नाही करत काय? हां, इतके वर्ष अमरावतीत राहिलं ते, इतके वर्ष अमरावतीत राहिलं तर तुमच्या पोरानंच कमाई केली काय? माझ्या पोरानं काहीच नाही केलं काय? नाही नाही, मला तसं नाही म्हणायचं आहे, पण जसं म्हटलं गावात जसं काम पाहायला म्हटलं कोणतं, मग ते काय सांगा लागते आम्हाला? ते आम्हाला कळत नाही काय? हा, गावात काम पाहायला लावा तर ते काय सांगा लागते आम्हाला? तुम्हाला काय वाटून राहिलं? ते दोन चार पुळ्या पाड्या बांधून काय आणल्या सामानाच्या, तर तुम्हाला काय वाटायला तुम्ही आमचं घर चालून राहिले? हा, पुरी जिंदगी भराचा किराणा आहे का तो? हा, महिनाभरही पुरत नाही, त्याला अर्धा निरा तुमची पोरगीच खाते, मग आम्ही खात बी नाही म्हटलं. अरे अरे इन बाई, तुम्हाला उलट लागून राहिलं. मी ते काही त्याच्यातला काही विषय घेतलाच नाही ना. मी फक्त एवढंच म्हटलं की जरासं तुम्ही बी लक्ष देत जा पोरावर. आता कसं आहे ना, त्यांनी समजायला पाहिजे आता. आता ते काही लहान नाहीत राहिले ना, बायको आहे, पोरीची जबाबदारी आहे, हे कोण पार पाडावं? एकट्या बाईच्या तर पार पाडणं होतच नाही ना. शेवटी माणूस माणूस असते आणि बाई बाई असते. माणसाच्या हाताची सर बाईला येते काय? जे एवढी हिंमत माणसाची असते तेवढी बाईची हिंमत असते काय? म्हणून की घराची जबाबदारी घेणे माणसाचीच असते ना. मग घेत नाही का माया पोरगं जबाबदारी? काही घेतली माया पोरानं जबाबदारी? काही बोलून राहिले. हा, थोडं जरा बोलून राहिला का तुम्ही मला?
आई इकडे ये, आई इकडे ये. मी आईच्या नादी लागली काय नाही बुडीच्या.
हो तसंच ना, पण जसं इनबाई कसं आहे ना, तसं मग थोडंसं तुम्ही लक्ष देत जा, आता बोलत जा तसं पोराले बी. अहो, आई ये ना, आई इकडे ये ना. हो बाई, आली आली. लयच अट्टर दोघी मायले की. हा, मला शहाणपणा शिकून राहील ती. पोराले बोलत जा, असं जा तसं जा, स्वतःला काय समजून राहिली? हा, चार पाच पुड्या काय मधून आणल्या, स्वतःला काय कुठची काय कलेक्टर समजून राहिली का? अट्टर वानाची मला ज्ञान शिकून राहिली. हा, वा रे वा, पोरीपेक्षा माय सल्लावान आहे.
आई तू काय नादी लागत बसली होत्या बुडीच्या बाई? ती बुडी उपट आहे म्हणून त्या बुडीची कसं बोला समजतच नाही, सरळ बोलले की उलटच लागते तिला उपट वानाची.
आरामशीर बोल, ऐकतीन त्या. अहो तसं नाही निकिता, मग तू तर काही म्हणत नाही, तू काही आम्हाला सांगत नाही, तेवढंच तर म्हणाच लागते ना, तेवढं म्हणाच लागते ना त्याले. त्या पोराला काहीच नाही म्हणतीन तर कसं काय चालीन? एकटीचा जीव घेतीन ना त्या. तू जास्त काम करू नको निकिता बाहेरचं, तशीच चटक लागीन त्याले. तू का मावशी त्याला खाऊ घालशील काय? काय काय एकाचं दोन शिकून राहिली पोरीले, इथून काय घर तोडते का माया? आता पोरगी जवळ वागवली नाही ना तरी थंडी झालीच नाही काही हिची. घेऊन द्या म्हणा त्या पोरीले. मग पोरगी काय राहतं राहतं करते म्हणा इथं, काही गरज नाही आम्हाला, दुसरी करू आम्ही.
येतो मग निकिता आम्ही आता.
बाबा थांबा ना, ते येतील ना आता इतक्यात, त्यांची भेट राहिली ना घ्यायची. आणि मग कसं मी तर म्हणतो थांबूनच जा आजच्या दिवस, सकाळी जा मग जेवण करून.
नाही नाही, सकाळी नाही, आताच काम आहे मले, कसं आताच निघतो आम्ही. सकाळी जेवणाचं काय एवढं? तेच म्हटलं पाहुण्याची इथं भेट झाली असती, पाहुणे आलेच नाही अजून. पाहुण्याला फोन लावून पाय ना.
अहोन बाबा, त्यांना मोबाईल सोबत नाही नेला. पाय व मग पाहुण्याची भेट राहते आता व्हायची. जाऊ दे मग आता काय सांगून देतो हा त्याला आम्ही आलो होतो म्हणून. येतो बाई मग आम्ही. चांगली राहत जाय बाई, हा काळजी घे. तुला तर म्हणून राहिली चाल चाल, तू नाहीच म्हणून राहिली बिचारी.
नांदा नको लावू, जाऊ दे, तिची इच्छा नाही आहे ना, मग काय करतो?
नाही ना, जेव्हा कधी मला वाटेन की नाही खरंच असं त्रास वाटेन की नाही तर आम्ही खरंच चालील. मी जास्त थांबणारच नाही मग इथं. काय मग आता तुला म्हणून राहिली थांब, तुम्ही थांबून नाही राहिली, त्यांची भेट झाली असती.
जाऊ दे, ठीक आहे, सांगून देतो तू. बाई चांगली राहत जाय फक्त. आणि कसं हा बाई, जास्त काही मागं लागू नको त्या लोकांच्या. कसं असते, स्वभाव काही बदलत नसतात माणसाचे, बरोबर आहे की नाही? तुया हट्टापुढे हट्ट टिकले माय, नाही तर मी त्या लोकांना आता सरळ करतो. पण कसं असते, स्वभाव बदलण्या बदलण्यात तुझं नुकसान नाही झालं पाहिजे. कसं भांडणा भांडणात तुझ्या जीवाचं काही बरं वाईट, म्हणजे असे अनेक विचार माझ्या मनात येतात. मग म्हटलं भांडणं वाद काही विकोपारी नेऊ नको. सुधारतील तर सुधरू दे, नाही त्यांनी त्यांच्या हालवर सोडून दे. तुझ्या बापाचे दरवाजे तुझ्यासाठी नेहमीसाठी उघडे आहेत बेटा. तू कधी येऊ शकतो, कधी येऊ शकतो आमच्या घरी, समजलं ना? कधी येऊ शकतो, तुला त्रास झाला तर कधी येऊ शकतो. आणि तू काही माझ्यासाठी बोज नाही आहेस. जसा मला पोरगा आहे तशी तू बी आहे, तसंच तुला वागवीन मी. समजीन मला दोन पोरं होते, तू टेन्शन घेऊच नको तुला माहेरी त्रास होईल म्हणून.
हो बाबा, तुमचं सगळं बरोबर आहे, पण पाहते आता प्रयत्न करून. चुला घेऊन जा, तिची एक्झाम आहेत, मग सुट्ट्या लागल्या की मग मी इकडे घेऊन येईन तिला. हो चूल येतो आम्ही, तू चुचू नको घेऊ टेन्शन. हो आई, येते गो आई मी, हा येते. आई मला फोन करशील? हो बेटा, फोन करत येईल तुला, रोज फोन करत येईल. हा छान अभ्यास कर, हा नुसतं खेळायचं नाही बाहेर उन्हात आता, छान अभ्यास करायचा बेटा, हा, रोज शाळेत जात जा आजोबांसोबत. हो आई हो.
येतो बाई मग, हा, येतो.
बाई बाई, मला ज्याची भीती होती तेच झालं. हा माणूस पिऊन आला बाई माझ्या आई बाबासमोर. सांग आता. या ना अंदर.
काय व, स्वयंपाक झाला की नाही? हा स्वयंपाक झाला की नाही म्हटलं? चल वाढून दे, भूक लागली मला. चालली मोठी, स्वयंपाक करत नाही काही नाही. तुमची पोरगी स्वयंपाक बी करत नाही म्हटलं. हा जरा शिकवा म्हटलं तिले.
माय बाई माय बाई, काय होय माय बाई, पाहुणा आता लूट लागेलाय, लूट लागेलाय पाहुणा. निकिता काय निकिता हे काय त्या बॉल सरळ उभे राहता येऊन नाही राहिलं. तू इतकं लपवलं आमच्यापासून. आत्ताच बॅगवर, आत्ताच तर आमच्या संग.
जरा होशमध्ये आहे का म्हटलं तुम्ही? तुम्ही होशमध्ये आहे काय? हा हे दारू पिऊन येता तुम्ही, माझ्या पोरीला त्रास देता. काय त्रास दिला तुमच्या पोरीले? हा काय त्रास दिला विचारा बरं. बदनाम्या करता का माये? खोटं नाटं बोलता का मायाबद्दल? त्रास देता म्हणते.
तुम्ही तुम्ही पहिला आतमध्ये वापर, आतमध्ये वापरली तुम्ही.
ओ माय बाई, उभं राहता येत नाही बाई या बुवाले.
काय नमस्कार करतो, नमस्कार करतो, सासरे बुवाचा नमस्कार करतो. हा बस बस बस, पहिले उभं राहायला शिका, मग करा नमस्कार.
राहू द्या बरं, तुम्ही आतमध्ये वा पहिले, तुम्ही आतमध्ये वा.
बोलू देत नाही तिच्या बापा संग. आतमध्ये वा, आतमध्ये वा, जाय फेक तिकडं टप्पर तुया. निकिता, काय प्रकार आहे निकिता हा? काय प्रकार काय आहे हा? हे तर वातावरण जास्त चघळलं आणि बिघडलं हे वातावरण. हा तर पाहुण्याला चालायची शुद्ध नाही, अंगावर पडून राहिला लोकांच्या. तू म्हणतो ते काम पाहायला गेले, इतकी खोटी बोलली तू माझ्यासोबत.
बाबा, होईल ना सगळं नीट, टेन्शन नका घेऊ ना. मी सांगितलं ना तुम्हाला मी येईन म्हणून.
निकिता, पण पोरीचं दुःख पाहून माय बाप सुखी राहतात काय? तूच सांग. आ त्या घरी आम्ही आलो आणि तुझं दुःख पाहून आम्ही सुखी राहू का निकिता? राहू का आम्ही? आम्ही तर हसत हसत आलो होतो व, पण तर रडत रडत जा लागून राहिलं. तुला एकटं सोडून नाही जा वाटून राहिलं निकिता. काय निकिता, काय तो डोक्यात खूळ दसला हा समजून नाही राहिलं.
आई, रडू नको, रडू नको, काही होत नाही, सगळं चांगलं आहे माझं, अजिबात टेन्शन घेऊ नको. बाबा, आईला समजवा ना. बाबा, अजिबात टेन्शन घेऊ नका, तुमची पोरगी करून दाखवील, तुमची पोरगी करून दाखवील. या घरात स्वर्ग मी बनवून दाखवीन आई तुला, हे माझे शब्द आहे तुला.
कोणत्याच पोरीचं दुःख तिच्या आई वडिलाच्या ना पावल्या नाही जात बाई.